आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर. आपण बघतोय चालू घडामोडी. चालू घडामोडीचं प्रत्येक महिन्याचं मी बेसिकचं एक लेक्चर घेतोय आणि त्याच्यावर एक 50 प्रश्नाची टेस्ट सिरीज सुद्धा घेतो आहे. इथे तेच करतोय आपण. करंट अफेअर्स आहे, चालू घडामोडी आहे आणि परीक्षा 2025च्या आपल्या समोर आहे. काही जण नोव्हेंबर 2024 म्हणून गोंधळतील. नोव्हेंबर 2024 मधल्या घडामोडी आहे, 2025 मधल्या पुढच्या 5-6 महिन्यामधल्या सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असं हे लेक्चर आहे, ज्यामध्ये गृहपाल आहे, मग आदिवासी गृहपाल असेल, samajkalyan gruhpal, वनसेवक, वनरक्षक, तलाठी भरती, TIT, anganwadi पर्यवेक्षिका किंवा Mukhyasevika आणि इतर होणाऱ्या सगळ्या परीक्षा सरळ सेवेच्या आणि आगामी काळातल्या आता जी तुमची पुढच्या काही दिवसामध्ये आलेली combine pre ची परीक्षा आहे यासाठी सुद्धा हे सेशन महत्वाचं असणार आहे. ही PDF तुम्हाला abhyas katta नावाच्या ऍप्लिकेशनवर भेटेल. ऍपवर त्याच्या बॅचेसमध्ये ही PDF भेटेल. प्रत्येक बॅचमध्ये ही PDF available असेल, कारण प्रत्येक ठिकाणी करंट अफेअर्स आहे. हरियाणातील सोनीपत या ठिकाणी भारतातलं पहिलं संविधान संग्रहालय उभारलं जात आहे. हा कदाचित याचा उल्लेख मागे पुढे सुद्धा तुम्हाला होऊ शकतो, इतर महिन्यामध्ये सुद्धा याच्यावर चर्चा झाली असू शकते, पण नीट लक्षात ठेवावं लागणार आहे. 23 नोव्हेंबर 2024 जे आहे OP Jindal global university Sonipat Haryana या ठिकाणी याचं उद्घाटन करण्यात येत आहे. हरियाणामधलं सोनीपत बघा, सोनीपत आणि OP Jindal university या ठिकाणी 75वा वर्धापन दिन. मुद्दा काय, आमचा जे हे 26 नोव्हेंबर 1949 आम्ही जे संविधानाचा स्वीकार केलाय ना, त्याच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी हे संविधान संग्रहालय उभारले जात आहे. कोण उद्घाटक आहे? ओम बिर्ला, सभापती लोकसभेचे नायब सिंग सैनी, मुख्यमंत्री हरियाणाचे अर्जुन राम मेघवाल, केंद्रीय कायदा न्याय राज्यमंत्री नवीन जिंदाल, कुलपती आहे या ठिकाणचे नवीन जिंदाल. हे जिंदाल फॅमिली तुम्हाला माहित असेल. आता हे संग्रहालय काय असणार आहे? घटनात्मक वारशाचं जतन आणि जागरूकता वाढवण्यासाठी हे असणार आहे. नागरिकांना, तरुणांना लोकशाहीची तत्वे, हक्क, कर्तव्याबद्दल शिक्षित करण्यासाठी हे असणार आहे. राज्यघटनेची उत्क्रांती, महत्व, शासन, समाजावर होणारा प्रभाव त्याबद्दल समज वाढवण्यासाठी हे असणार आहे. पुढचा मुद्दा जो आहे तो याची वैशिष्ट्य काय आहे, परस्पर संवादी आणि इमर्सिव्ह इन्स्टॉलेशन्स याच्यामध्ये त्या ठिकाणी केलेले आहे. व्हिज्युअल वगैरे सगळ्या गोष्टी दाखवल्या जाणार आहे. ऐतिहासिक उत्क्रांती म्हणजे आमचा संविधानाचा प्रवास कसा होता, संविधान कसं घेतलं गेलं, संविधान निर्माते जे आहेत ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये योगदान दिलं त्यांचे फोटो गॅलरीज वगैरे त्या ठिकाणी असतील. पुढे अधिकार आणि स्वातंत्र्य अकादमी या ठिकाणी असेल, दुरुस्ती आणि केस स्टडीज सुद्धा या ठिकाणी होतील. म्हणजे संविधानामध्ये काही दुरुस्तीची गरज आहे का, तसे केस स्टडीजवर या ठिकाणी अभ्यास सुद्धा केला जाईल आणि केस स्टडीज मांडल्या जातील. इटलीने 5वं बिली जीन किंग कप विजेतेपद पटकावलेलं आहे. फक्त तुम्हाला आता लक्षात ठेवा, इटली.
बिली जीन किंग कप काय आहे? स्पेन येथे हा झाला होता. स्लोव्हाकियावर यांनी विजय मिळवलेला आहे आणि हा कप पटकावलेला आहे. ओके, एवढंच लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. 2024 ची ही चॅम्पियनशिप होती. या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे, इटली 2006, 9, 10 आणि 13 मध्ये सुद्धा या कपाची विजेती आहे. टेनिस सांघिक कप आहे, टेनिसचा कप आहे, एवढं एक लक्षात ठेवावं लागेल. पुढे पंतप्रधान मोदी आहे, अमेरिकेत जागतिक शांतता पुरस्कार भेटतो. आपल्या देशाच्या पंतप्रधानांना भेटलेले पुरस्कार आम्हाला माहित असले पाहिजे. तुम्हाला काय विचारतील, कोणत्या देशाने दिला जागतिक शांतता पुरस्कार? अमेरिकेमध्ये हा दिला गेला जागतिक शांतता पुरस्कार. ते उपस्थित नव्हते, त्यांना हा पुरस्कार दिला गेलेला आहे, एवढं लक्षात ठेवा या ठिकाणी. पुढे आपण जातोय, महिला आशियाई हॉकी चॅम्पियन ट्रॉफी 2024 होती. आशियाई आहे, महिलांची आहे. ओके, कुठे होते आहे? राजगीर, बिहार या ठिकाणी होते आहे. आणि इथे जर बघितलं, सर्वाधिक गोल करणारे खेळाडू एक चर्चेत आहे, ती म्हणजे दीपिका. लहान लहान मुद्दे कानावरून गेले असले पाहिजे. ओके, हॉकी रँकिंग मध्ये 9व्या क्रमांकावर भारत आहे आणि विजेतेपद तिसऱ्यांदा पटकवतोय. आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफीचं भारताकडे विजेतेपद येत आहे. ओके, भारताकडे येत आहे. कोरियाच्या बरोबरी आम्ही करतो आहोत, आम्हाला माहित असलं पाहिजे. कर्णधार सलीमा होती आणि उपकर्णधार नवनीत कौर होती भारताची या संघाची. पुढे आपण जातोय, डेन्मार्कचा क्विटोरिया केजर हिने मिस युनिव्हर्स 2024 चा किताब पटकावलेला आहे. डेन्मार्कची मिस युनिव्हर्स 2024, बघा हे दरवर्षी हा किताब दिला जातो. नवीन विश्व सुंदर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवावे लागतात. डेन्मार्कची आहे व्हिक्टोरिया केजर आहे. व्हिक्टोरिया नाव लक्षात ठेवायला सोपं आहे आपल्याला 2024 पुरतं तरी. ओके, महत्वाची स्पर्धक आहे, 21 वर्षीय ही स्पर्धक आहे. आपल्या देशासाठी मिस युनिव्हर्स मिळणारी ही पहिली महिला आहे. म्हणजे डेन्मार्कला पहिल्यांदा या ठिकाणी हा हे जातो आहे, मान जातो आहे. ती एक उद्योजिका आहे, ती एक नृत्यांगना सुद्धा आहे, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. डेन्मार्कची राजधानी ग्रिप्स्कोव या ठिकाणी तिचा जन्म झालेला होता. पुढे ब्रिटिश लेखिका आहे सामंता हार्वे, 2024चा बुकर. बुकरवर प्रश्न आले, <clears throat> MPSC ने कंबाईनने सरळ सेवेने विचारलेले आहे. मुद्दा तुम्ही नोट डाऊन करू शकतात. 2024चा बुकर आहे, ब्रिटिश लेखिका आहे सामंता हार्वे यांना भेटतोय आणि कादंबरीचं नाव आर्बिटल आहे, आर्टिकल नाही, आर्बिटल कादंबरी आहे आणि अवकाश क्षेत्रावर आधारित अशी ही कादंबरी आहे आणि त्या क्षेत्रामध्ये पहिल्यांदा असा हा पुरस्कार भेटतो आहे. ओके, महिलांचं वर्चस्व या ठिकाणी आहे. आर्बिटल कादंबरी आणि अवकाशासाठी सेट केलेलं हे पहिलं पुस्तक जे की पुरस्कार विजेतं म्हणून आपल्याला म्हणता येईल. ओके, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पुढे फेंगल चक्रीवादळ.
चक्रीवादळावर प्रश्न आलेले. फेंगल हा आलं कुठे, नुकसान कोणाला केलं हे आम्हाला माहित असलं पाहिजे. बघा, हे बंगालच्या उपसागरामध्ये येतं आहे. प्राणघातक असं उष्णकटिबंधीय चक्रीवादळ म्हणून याला ओळखलं जातंय. दक्षिण भारत आणि श्रीलंकेमध्ये यांनी नुकसान केलेलं आहे. साऊथ इंडिया आणि श्रीलंका या दोन्हींना झटका देणारे हे वादळ या ठिकाणी आहे. फेंगल हे वादळ सुमात्रा इंडोनेशियाच्या किनारपट्टीवरची जी उष्णकटिबंधीय अशांतता आहे त्याच्यातून हे उद्भवलेलं आहे. याच्यामध्ये काही मृत्यू सुद्धा आहेत, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढचा मुद्दा जो आहे, संविधान मैथिली आणि संस्कृत भाषेत सुद्धा वाचता येईल. 75 वर्षे जे पूर्ण झाले ना त्या अनुषंगाने या भाषेतल्या प्रती सुद्धा पब्लिश झाल्या, मैथिली आणि संस्कृत भाषेतल्या प्रती. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. इस्रो आणि ऑस्ट्रेलिया स्पेस एजन्सी यांनी गगनयानासाठी करार केलाय. गगनयान हे का महत्वाचं आहे? इस्रो आमची एक अत्यंत महत्वाची संस्था आहे, म्हणजे टॉपची संस्था आहे आणि ती ऑस्ट्रेलिया सोबत करार करते आहे, ऑस्ट्रेलियन स्पेस एजन्सी सोबत करार करते आहे. आम्हाला गगनयान पाठवायचंय. हे किती महत्वाचं आहे याच्यावर फार चित्रपट येऊन गेले आतापर्यंत. गगनयान महत्वाचं आहे. कुठे जायचंय आम्हाला गगनयानामधून तेही तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगावं लागेल. त्याचा उद्देश काय आहे तेही तुम्हाला सांगावं लागेल. बघा, हा इस्रोचा एक महत्वाकांक्षी असा कार्यक्रम आहे. कमी पृथ्वीच्या कक्षेमध्ये क्रू मॉड्यूल पाठवण्याची क्षमता या ठिकाणी आपल्याला हे करायची आहे, विकसित करायची आहे. आणि मग भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या सहकार्यातून त्या ठिकाणी आणखी पुढे जाण्यासाठी आम्ही पावलं उचलतो आहोत. K4 ballistic missile यशस्वी चाचणी घेतोय. कोण घेतोय? भारतीय नौदल घेतोय. K4 अण्वस्त्रवाहू बॅलिस्टिक क्षेपणास्त्र असं आपण याला म्हणतो आहे. पाणबुडीमधून हल्ला करणारा भारत हा दुसरा देश म्हणतोय, म्हणजे तशी क्षमता असलेला. बघा, याच्या आधी हा कारनामा फक्त चीनने केलेला आहे आणि आता ही क्षमता भारताकडे येते आहे. ओके, म्हणजे आण्विक प्रतिकारक क्षमता आणि संरक्षण सिद्धता दोन्हीही आमचं वाढतं आहे. INS Arihant ही का हे आम्हाला माहिती आहे, पाणबुडी माहिती आहे, स्वदेशी बनावटीची अणुशक्तीवर चालणारं पहिलं क्षेपणास्त्र पाणबुडी होती बॅलिस्टिक अरिहंत. पुढे INS Arighaat आम्ही आता लेटेस्ट मध्ये तुम्ही पेपरला बातम्या पाहिली असेल, त्या सुद्धा पाणबुडीमधून आम्ही सोडलेला आहे. 3500चा पल्ला जवळपास त्याचा आहे अरिघात. ओके, आणि मग ही आण्विक प्रतिकारक क्षमतेसाठीचं हे अत्यंत महत्वाचं क्षेपणास्त्र आपल्याला म्हणावं लागेल K4. काय K4 लक्षात ठेवायचं आहे. अग्नि वॉरियर 2024 युद्ध अभ्यास. अग्नि वॉरियर 2024 कोणाकोणामध्ये? भारत आणि सिंगापूरमध्ये. कोणामध्ये? भारत आणि सिंगापूरमध्ये हा अभ्यास होतो आहे. अग्नि योद्धा XAW असं याला म्हटलं जात आहे. 13वी आवृत्ती आहे. भारतीय लष्कर आणि सिंगापूरच्या सशस्त्र दलामधला द्विपक्षीय सराव देवळाली महाराष्ट्र या ठिकाणी हा संपन्न होतो. देवळाली हे खरं देवलाली जे बरं का, तुम्ही जर ते रेल्वे स्टेशनला गेले ना, देवलाली लिहिलेलं राहतं, आपण मराठीमध्ये त्याला देवळाली असं म्हणतो आहे. नौदलाचं हे होतं. यामध्ये तोफखाना युनिट्स मधले व्यावसायिक लष्करी संवाद वाढवणे हा याचा उल्लेख होता. आपण माहिती ते तोफखाने वगैरे या ठिकाणी आहेत, त्या संदर्भातले प्रॅक्टिकल्स तिथे केले गेले. आशा काळे यांना गदिमा पुरस्कार जाहीर होतो. <clears throat> महाराष्ट्रातले पुरस्कार महत्वाचे आहे. ज्येष्ठ अभिनेत्री आहेत, गदिमा पुरस्कार या ठिकाणी जाहीर होतो आहे. सिने जगतामधलं हे एक महत्वाचं नाव आहे गदिमा. ग. दी माडगुळकर, महाराष्ट्राचे वाल्मिकी आम्हाला माहिती आहे, ज्यांनी गीत रामायण अत्यंत प्रसिद्ध केलं. ओके, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. गदिमा, तुम्हाला हा चेहरा थोडी जुन्या चित्रपटांकडे तुम्ही जर गेलात तर तुम्हाला हा निश्चितपणे आठवेल. पुढे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना नट सम्राट बालगंधर्व जीवन गौरव पुरस्कार भेटलेला आहे. आता काल 26 जानेवारीच्या निमित्ताने पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण असे विविध पुरस्कार जाहीर झाले. त्यामध्ये सुद्धा अशोक सराफ यांचं नाव आहे. त्यांना कोणता पुरस्कार जाहीर झाला मला सांगा. नट सम्राट बालगंधर्व जीवन गौरव पुरस्कार यांना भेटतो आहे, अशोक सराफ यांना भेटतो आहे. राज्यपालांच्या हस्ते मुंबई या ठिकाणी हा पुरस्कार दिला जातो आहे. ओके, इंटरेस्टिंग आणि महत्वाचा हा पुरस्कार आहे, लक्षात ठेवा. अशोक सराफवर प्रश्न येऊ शकतो. एक ज्येष्ठ अभिनेता मराठीतला म्हणून आपल्याला ओळखता येतो. वन नेशन वन सबस्क्रिप्शन काय भानगड आहे? आंतरराष्ट्रीय जर्नलच्या प्रकाशकांचे संशोधन आम्हाला करता येणार आहे. विद्यार्थ्यांना सबस्क्रिप्शन संशोधनासाठीच आहे, लक्षात घ्या. शिक्षक, विद्यार्थी, संशोधकांना आंतरराष्ट्रीय पातळीवरचे लेख आणि जर्नल उपलब्ध करून देण्यासाठीच हे सबस्क्रिप्शन ही योजना या ठिकाणी आहे. केंद्र सरकार सुरू करत आहे, केंद्रीय मंत्रिमंडळ मान्यता देत आहे. 1 जानेवारीला ही योजना सुरू झालेली आहे. Okay, one nation one subscription संशोधनासंदर्भातली योजना मुख्यत्वे आहे, हे लक्षात घ्या. त्यासाठी बजेट केलेलं आहे. लडाखमध्ये भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन इंधन केंद्र जे आहे ते या ठिकाणी त्याचं उद्घाटन होत आहे. बघा, स्वच्छ ऊर्जा भविष्यासाठी एक महत्वाचा टप्पा म्हणून देशातला पहिला ग्रीन हायड्रोजन इंधन केंद्र 25 नोव्हेंबर 2024 रोजी लडाख या ठिकाणी. काय 25 नोव्हेंबर 2024 लडाख या ठिकाणी. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. अमरा राजा इन्फ्रा NTPC साठी हा प्रकल्प राबवला गेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये हायड्रोजन मोबिलिटी प्रकल्पासाठी एक अग्रदूत म्हणून राष्ट्रीय हायड्रोजन एनर्जी मिशनला यांनी समर्थन दिलेलं आहे, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. लडाखमधला प्रकल्प एवढंच लक्षात ठेवा, जास्त मी मध्ये जात नाही. मध्ये तुम्हाला PDF देणार आहे, ते तुम्हाला वाचायचे आहे, त्याच्या नोट्स तुम्ही काढू शकता. ओके, पुढे जातोय मी. आणि ज्यांना जीकेचे वगैरे नोट्स दिले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मी एक करंटचं एक फोल्डर ऍड करणार आहे. तुम्हाला त्याच्या आपली जी ड्राईव्हची लिंक आहे त्याच्यामध्ये हे भेटून जाईल, नंतर चेक करून बघा पुन्हा एकदा. जपानी संशोधकांनी लिग्नोसॅट हा जगातला पहिला लाकडी उपग्रह या ठिकाणी प्रक्षेपित केलेला आहे. लाकडी उपग्रह लिग्नोसॅट, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. जपानी संशोधक एवढं लक्षात ठेवा. Kyoto University home builder Sumitomo Forestry यांनी हा लाकडी उपग्रह विकसित केलेला आहे आणि आंतरराष्ट्रीय अंतराळ संस्थानकावर हा ISS वर पाठवलेला आहे. 400 किलोमीटर वरती हा स्थित राहणार आहे, माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. पुढे जातोय मी. भारतानं नवनियंत्रित आणि महालेखा परीक्षक म्हणून भारताचे कॅग म्हणतो आपण त्यांना, Comptroller and Auditor General Sanjay Murthy अत्यंत महत्वाचे असतात. म्हणजे आपण जसं आपलं चालतं ना ग्रामपंचायतला हिशोब, त्याचं ऑडिट करायचं, भारत सरकार जे काही करतोय ना उद्योग, जे काही खर्च करतोय तो बरोबर झालाय की नाही झालाय, ते ऑडिट करण्याचं काम आहे ना, हे कॅग करतात. संजय मूर्ती असं त्यांचं नाव आहे. त्यांची नियुक्ती राष्ट्रपतींच्या हस्ते केली जाते, ती आपल्याला माहीत असलं पाहिजे. त्यांचं जुनं इतिहास वगैरे 148 नंबरचं जे कलम आहे त्याच्या अन्वये ही नियुक्ती केली जाते, हे लक्षात ठेवा. ओके, पुढच्या मुद्द्याकडे जातोय. आनंद प्रकाश बडोला भारतीय तटरक्षक दलाचे अतिरिक्त महासंचालक. अतिरिक्त महासंचालक आहे फक्त आनंद बडोला, एवढं लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामधले जे काही नियुक्ती आहेत त्या तुम्हाला विचारल्या जातात. वर्ल्ड मिलिटरी चॅम्पियनशिप सुवर्णपदक जिंकते आहे रितिका हुड्डा. पहिली होती ज्योती सिहाग, दुसरी आहे रितिका हुड्डा. कशा संदर्भातलं? मिलिटरी चॅम्पियनशिप 76 किलो वजनी गटामध्ये या ठिकाणी हिने हे पटकावलेलं आहे, हे आम्हाला माहित असलं पाहिजे पदक. पुढे आपण जातोय 51वे सरन्यायाधीश. हे तर तुमचं पाठ झालंय, पण एक रिव्हिजन म्हणून तुम्हाला माहित असलं पाहिजे. DY Chandrachud जे की रिटायर झाले आहे 10 नोव्हेंबरला. आपण नोव्हेंबरमधल्या घडामोडी बघतोय म्हणून हे आपलं घेणं अगत्याचं आहे. 51वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी शपथ घेतलेली आहे. वरिष्ठ न्यायाधीश होते ते. ऐतिहासिक महत्वाचे निकाल त्या ठिकाणी त्यांनी घेतलेले आहे. आधी सुद्धा त्यांचा कार्यकाळ सुरू झालेला आहे. 2 वर्षे त्यांना मिळणार नाहीये, फक्त 6 महिन्याच्या कार्यकाळासाठी ते असणार आहे. म्हणजे नवीनच पुन्हा हे आपले लक्षात ठेवता पुढचे आपल्याला लगेच येऊन जाणार आहेत सरन्यायाधीश. केरळने नवीन पशु विमा योजना आणली. बघा, पशु विमा योजना गुरांसाठी केरळमधली, दुग्ध व्यवसायाला पाठिंबा देण्यासाठी केरळची योजना आहे. दुसऱ्या राज्यांच्या सुद्धा योजना काही विचारल्या जातात ज्या महत्वाच्या असतात. हवामान बदल प्रभाव संबोधित करणे हे अत्यंत महत्वाचं उद्दिष्ट याच्यामधलं आहे, लक्षात ठेवा. मुद्दे अजून आहेत, पण तत्पूर्वी abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. जे नवीन असतील, आपलं 26 जानेवारी ऑफर चालू आहे, मी 1-2 दिवस ती ऑफर एक्सटेंड केलेली आहे. रिपब्लिक नावाचा कुपन कोड आपण त्या ठिकाणी जनरेट केलेला आहे. तुम्ही बॅच घेताना कॅपिटलमध्ये रिपब्लिक असं त्या ठिकाणी टाकू शकतात कुपन कोडमध्ये आणि सूट मिळवू शकतात. TIT ची बॅच आहे, मुख्य सेविकेची बॅच आहे, समाज कल्याण ची बॅच आहे, गृहपाल निरीक्षकची, अंगणवाडीची बॅच आहे आणि इतर वनसेवकचे वगैरे बॅचेस त्या ठिकाणी आहेत. ॲप डाउनलोड करून घ्या आणि आज उद्या अजून 2 दिवस त्या ठिकाणी तुम्हाला अतिरिक्त डिस्काउंट मिळवता येईल. बघा, डॉक्टर जयतीर्थ राघवेंद्र जोशी ब्राह्मोस एअरोस्पेसच्या प्रमुखपदी येत आहेत. कोण? डॉक्टर जयतीर्थ राघवेंद्र जोशी, ब्राह्मोस एअरस्पेस. बघा महत्वाचं आहे, भारत रशिया संरक्षण महामंडळ. ब्राह्मोस म्हटलं की आपली ब्रह्मपुत्र आणि त्यांची मग ती भारत रशिया हे दोन्ही लक्षात ठेवायचं आहे. इंटरेस्टिंग असं नाव आहे जयतीर्थ जोशी, डॉक्टर जयतीर्थ जोशी. पुढे आपण जातोय, नॉन डिस्ट्रक्टिव्ह चाचणी तज्ज्ञ म्हणून सुद्धा यांना ओळखलं जातं. अंतराळामध्ये पहिली AI lab आम्ही सुरू करतोय, भारत सुरू करतोय. बघा बरं का, हे आपल्यासाठी अभिमानास्पद आहे. टेक मी टू स्पेस हैदराबाद आधारित कंपनी आहे. MOITD launch करेल. भारतातली पहिली AI आधारित ही लॅब असणार आहे. पहिली AI आधारित लॅब असणार आहे. MOITD. याचे उद्दिष्ट आहेत रिअल टाइम डेटा प्रोसेसिंग प्रदर्शित करणं, जे उपग्रह ऑपरेशन्स मधील आव्हानांना संबोधित करते, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. आपण पुढे जातोय. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी आहे तो म्हणजे भारत आणि टांझानिया संरक्षण सहकार्य वाढवत आहे. करार होत आहेत टांझानिया आणि भारतामध्ये, एवढे या ठिकाणी लक्षात ठेवा. त्या संदर्भातले उद्देश तेच असतात, संरक्षण आपलं जे आहे रिलेशन पक्के करणं आणि संरक्षण दोघांचंही बळकट करणं. पुढे तनुश्री पांडे वर्ल्ड सॉफ्ट टेनिसमध्ये रौप्य पदक जिंकते आहे. भारताच्या तनुश्री पांडेने सॉफ्ट टेनिस चॅम्पियनशिपमध्ये रौप्य पदक जिंकलेलं आहे. चीनमध्ये जिंगशान या ठिकाणी ही स्पर्धा झाली होती आणि त्या ठिकाणी हे पदक जिंकलेलं आपण बघतोय. तनुश्री पांडे ही खेळाडू तुम्हाला लक्षात ठेवायची. बघा, कोणती खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे असा प्रश्न विचारला जातो. सोपं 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 बस. आणि पदक कोणतं जिंकलं तेही. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट मोहिमेचा शुभारंभ 3.0 म्हणतो आपण किंवा त्याला काही जण 0 म्हणतात. ओके, केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी डिजिटल लाईफ सर्टिफिकेट मोहीम जी आहे तिची लॉन्च करण्याची घोषणा केलेली आहे. उद्देश काय आहे? निवृत्ती वेतनधारकांना डिजिटली सक्षम करणे. थोडक्यात निवृत्ती वेतन जे पेन्शन करते आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे, त्यांचं कल्याण झालं पाहिजे. 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर पर्यंत ही योजना 2024 पर्यंत सुद्धा चालू होती, हे तुम्हाला माहित असावं. मग ते डिजिटल लाईफ सर्टिफिकेट म्हणजे काय, तर थोडक्यात पेन्शनधारकांना सोपं करून द्यायचे सगळ्या प्रोसेस, हे लक्षात घ्या, कारण ते त्यांना भरपूर अडचणी येत असतात. भारत भूतान सीमा आहे, पहिला एकात्मिक चेक पोस्ट त्याचं उद्घाटन होते. भारत भूतान इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. आसाममधला दरंगा या ठिकाणी हा चेकपोस्ट उभारला जातो आहे. कुठला? आसाममधला. आता इंटिग्रेटेड चेकपोस्ट असं याला म्हटलं गेलं आहे. आंतरराष्ट्रीय सीमावर सीमा शुल्क आणि इमिग्रेशन प्रक्रिया सुलभ करण्यासाठी, देशामधले व्यापारांनी हालचाली सुलभ करण्यासाठी हे इंटिग्रेटेड चेक पोस्ट उभारलं गेलं आहे, लक्षात ठेवा. ओके, मग ते दररंगा या ठिकाणचं हे चेक पोस्ट आहे, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. इंडियन मिलिटरी हेरिटेज फेस्टिवल 2024 कोठे पार पडला? दिल्लीमध्ये पार पडला. इंडियन मिलिटरी हेरिटेज म्हटलेलं आहे. बघा, दुसरी आवृत्ती होती. भारताची राष्ट्रीय सुरक्षा, लष्करी वारशावर चर्चा करणे. आमच्याकडे काय बाबा ते बघितलं गेलं पाहिजे ना, लोकांनाही दिसलं पाहिजे, हा त्यामधला उद्देश होता. हे आम्हाला घ्यावं लागेल लक्षात. पुढे जातोय भारत ऑस्ट्रेलिया संयुक्त लष्करी सराव ऑस्ट्रा हिंद. नाव किती भारी, ऑस्ट्रेलियामधलं ऑस्ट्रा आणि भारतामधलं हिंद, ऑस्ट्रा हिंद म्हणजे तुम्हाला आपल्याला लक्षात ठेवायची गरज नाही, नावातच आहे ऑस्ट्रा हिंद. हा सराव होतोय, पुण्यामध्ये होतो आहे. पुण्यात म्हटले म्हणजे आपल्यासाठी जास्त महत्वाचा आहे. त्याचा उद्देश काय आहे? उद्देश तोच असतो, लष्करी सहकार्य वाढवणे, इंटरऑपरेटिबिलिटी सुधारण्यावर लक्ष केंद्रित करणे, पारंपरिक ऑपरेशन्स आयोजित करण्यासाठी हे आवश्यक आहे असं म्हटलेलं आहे. पुढे जगातली पहिलं high altitude para sport centre, बघ जगातलं पहिलं लडाख ऑटोनॉमस हिल डेव्हलपमेंट काउन्सिलने आदित्य मेहता फाउंडेशन सोबत हे लेहमध्ये हे स्थापन केलं. बघा, हाय अल्टिट्यूड म्हटलं की लेह लडाख तेच असणार आहे. इथे लेह लक्षात ठेवायचं आहे. कशासाठी असणार आहे तो मुद्दा आहे, पॅरा अथलेटिक्सचे कौशल्य आणि आत्मविश्वास वाढवायचा आहे, पॅरा ॲथलेटिक्स, त्यासाठी या ठिकाणी हे सेंटर उभारल्या गेलेलं आहे. उद्देश माहित असणं गरजेचं आहे. रेल्वे भरतीची परीक्षा सुद्धा या ठिकाणी येते, ती स्टडी बॅच आपण आणली आहे. तलाठी भरतीसाठी, वन भरतीसाठी बॅच आणली आहे. काही अडचण असेल हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. लाईव्ह लेक्चर सुद्धा आपले चालू राहील, रेकॉर्डेड लेक्चर चालू राहील. दोन्ही लेक्चर बघत बसा, तुमच्या बघत राहा, तुमच्या बॅचमध्ये अपलोड होत राहील. चला सगळ्यांना या ठिकाणी पुन्हा शुभेच्छा चांगल्या अभ्यासासाठी. नवीन वर्ष आहे, आपण याच्यामध्ये अजून डिसेंबर नोव्हेंबरची एक टेस्ट घेणार आहोत. डिसेंबरचं बेसिक त्याच्यावरची टेस्ट, जानेवारीचं बेसिक त्याच्यावरची टेस्ट. करंट अफेअरचं तुमचं मी काही सोडणार नाही. थांबतो, धन्यवाद.